नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण कैरीची चटपटीत अशी चटणी पाहणार आहोत. ही चटणी आपण जेवताना तोंडी लावण्यासाठी सुद्धा बनवू शकतो किंवा मग पराठ्याबरोबर चपातीबरोबर सुद्धा खाऊ शकतो. अगदी कमी साहित्यामध्ये आणि पाच मिनिटामध्ये होणारी ही चटणी आहे. साहित्यही कमी लागतं आणि वेळही कमी लागतो. खायलाही अतिशय चविष्ट अशी ही चटणी आहे. कैरीचा सीझन चालू झालेला आहे आणि आता अशा चटपटीत चटण्या आपण बनवून तोंडी लावण्यासाठी बनवून खाऊ शकतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी कैरी घेतलेली आहे. आता ही कैरी केशरची आहे, त्यामुळे याला आंबटपणा थोडासा कमी असतो. आता याची आपल्याला देठ काढून घ्यायचं आहे आणि वरची जे साल आहे हे सुद्धा आपल्याला काढून घ्यायचे आहे. सालीमध्ये थोडासा तुरटपणा असतो आणि ते खाताना छान लागत नाही, त्यासाठी आपल्याला साल काढून घ्यायचे. अगदी गावाकडे बन बनवली जाते तश तशाच पद्धतीनं आज ही आपण चटणी बनवणार आहोत. कैरी आपल्याला कट करून घ्यायची आहे आणि त्यामध्ये जो बियाचा भाग आहे ज्याला आपण कोय म्हणतो ते आपल्याला काढून टाकायचे आहे. कोय काढून टाकल्यानंतर याच्या बारीक बारीक अशा आपल्याला फोडी करायच्या आहेत. तर या अगोदरसुद्धा माझ्या चॅनलवर मी कैरीच्या बऱ्याच अशा चटण्या लोणचे टाकलेली आहेत. जर तुम्ही पाहिले नसतील तर माझ्या चॅनलवर जाऊन तुम्ही पाहू शकता. आणि आता इथं आपल्याला एक मोठा आकाराचा कांदा घ्यायचा आहे आणि तो सुद्धा असाच कट करून घ्यायचा आहे. अगदी खायला छान लागते ही चटणी, अग अतिशय चविष्ट अशी ही चटणी होते. गावाकडच्या पद्धतीनं अगदी साधी आणि सोप्या पद्धतीनं अशी चटणी बनवली जाते. जेवणाच्या पंक्तीमध्ये, लग्नाच्या पंक्तीमध्ये सुद्धा अशी चटणी आपल्याला खायला आणि पाहायला मिळते. अगदी चविष्ट अशी ही चटणी होते आणि कमी साहित्यही लागतं. अशा पद्धतीनं मी इथं एक कांदा कट करून घेतलेला आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला सुरुवातीला हे कैरीच्या जे फोडी केलेले आहेत हे घालायच्या. त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे आणि त्यानंतर सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घालायच्या. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. इथं मी अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. पाव चमचा हळद घालायची आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आहे. आता हे मिक्सरला आपल्याला जाडसर असं फिरवून घ्यायचं आहे. आता इथं आपलं हे कैरीचं मिश्रण छान जाडसर तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे कांदा. कांदा घातल्यानंतर यामध्ये कच्चे शेंगदाणे घालायचे आहेत अर्धा अर्धी वाटी.
आता हेही आपल्याला छान मिक्सरवरून बारीक करून घ्यायचं आहे. लागेल तसं आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे, कारण शेंगदाणे असल्यामुळं हे वाटण वाटताना थोडासा थोडंसं जड जातं, त्यामुळं इथं मला पाणी लागलेलं नाही. पण जर कोरडं जर वाट वाटण जर कोरडं झालेलं असेल तर इथं तुम्ही एक दोन चमचे पाणी घालू शकता. छान असे दाताखाली क्रंची लागतात हे शेंगदाणे, त्यासाठी आपल्याला शेंगदाणे जास्त बारीक करायचं नाही, थोडंसं जाडसर ठेवायचं आहे. आता मस्त आपली छान चटणी तयार झालेली आहे. आता हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता आपल्याला इथं याला तडका द्यायचा आहे. तुम्ही याला तडका नाही दिलात तरीही चालेल, असंच थोडंसं कच्चं तेल यावरती घातलं तरीसुद्धा ही चटणी खायला अतिशय चविष्ट लागते. अगदी लहान मुलंसुद्धा पराठ्याबरोबर खातात किंवा चव चपातीबरोबरसुद्धा खाऊ शकतात. इथं दोन चमचे तेल गरम केलेलं आहे आणि मोहरी आणि जिरं मी एकदाच यामध्ये घातलेलं आहे. मोहरी जिरं छान तडतडल्यानंतर आपल्याला हे तडका चटणीवरती घालायचा आहे. अतिशय चविष्ट अशी ही चटणी तयार झालेली आहे. अगदी पाच मिनिटात होणारी ही चटणी खायलासुद्धा अतिशय चविष्ट लागते आणि करायलाही तितकीच सोपी आहे. अशा पद्धतीनं वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या आपण बनवून कैरीच्या सीझनमध्ये खाऊ शकतो. तर आता कैरीचं सीझन चालू झालेलं आहे आणि आता अशा चटपटीत चटण्या मी माझ्या चॅनलवरती टाकणार आहे, तेव्हा आजच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सबस्क्राईबच्या साईडला जे घंटीचं बटन आहे त्यालासुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे टाकलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. तर भेटूया आता पुढच्या अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.